maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
एक जानेवारी रोजी साजरा होणाऱ्या भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे यांनी आज प्रशासकीय समितीच्या बैठकीत तयारीचा सविस्तर आढावा घेतला. शौर्य दिनासाठी येणाऱ्या लाखो अनुयायांना कोणताही त्रास होणार नाही याची विशेष दक्षता सर्व संबंधित विभागांनी घ्यावी आणि हा उत्सव शांततेत आणि आनंदात पार पाडावा अशा स्पष्ट सूचना त्यांनी दिल्या. भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त प्रशासन समन्वय समितीकडून युद्धपातळीवर तयारी सुरू आहे. विजयस्तंभाची फुलांनी सजावट करण्यासाठीची आकर्षक डिझाईन तयार करण्यात आलेली असून काम अतिशय जलद गतीनं सुरू आहे. येणाऱ्या भीमा अनुयायांना वाहतूक सुरक्षा, पाणी, स्वच्छता आदी कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी संपूर्ण प्रशासन सज्ज असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या बैठकीत समाज कल्याण आयुक्त दीपा मुंडे, बार्टीचे महासंचालक सुनील वारे, पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, पोलीस उपायुक्त सोमय मुंडे, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत वाघमारे तसेच भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन समन्वय समितीचे राहुल डंबाळे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी प्रतिनिधी उपस्थित होते. प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि समन्वय समिती यांच्या संयुक्त प्रयत्नातून यंदाचा शौर्यदिन सोहळा सुरक्षित, सुव्यवस्थित आणि उत्साहात साजरा होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
सप्रेम जय भीम. भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन कार्यक्रमाची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आज या ठिकाणी सर्व पायाभूत सुविधा विकसित करण्याच्या संदर्भामध्ये आज पाहणी करण्यात आलेली आहे. काम अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मागच्या वर्षापेक्षा वीस टक्क्यांची वाढ सर्व नियोजकांच्या घटकांमध्ये करण्यात आलेली आहे. या वर्षीचा उत्सव हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभिवादन केलेल्या, मानवंदना केलेल्या घटनेच्या शताब्दी वर्षाची सुरुवात करणारा उत्सव असल्यामुळे यंदाचा दोनशे आठवा भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन अभिवादन सोहळा हा अतिशय महत्त्वपूर्ण राहणार आहे. हीच बाब लक्षात धरून तब्बल पंचवीस लाख ते वीस लाख अनुयायांचं नियोजन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आंबेडकरी समुदायांच्या सूचनांच्या आधारे तयार केलं जात आहे आणि त्याला आता अंतिम स्वरूप येत आहे. आत्ताच काही वेळापूर्वी राज्याचे प्रधान सचिव यांची या ठिकाणी बैठक झालेली आहे. सर्व ऑफिशियल्स बरोबर बैठक झालेली आहे. या ठिकाणी ज्या देण्यात येणाऱ्या सुविधा आहेत त्या चांगल्या पद्धतीनं कशा देता येतील याचा आढावा ते सातत्यानं घेत आहेत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आव्हान करतो, कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता आपण सर्वांनी एक जानेवारी रोजी भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन कार्यक्रमात सहभागी व्हावं. ज्येष्ठ नागरिक, महिला ज्यांना चालण्याचा त्रास होऊ शकतो, गर्दीचा ज्यांना त्रास होतो, अशा नागरिकांसाठी, अनुयायांसाठी एकतीस डिसेंबरला देखील भीमा कोरेगाव विजयस्तंभ हा अभिवादनासाठी नेहमीप्रमाणे खुला राहणार आहे. संपूर्ण सजावटीसह खुला राहणार आहे आणि भीमा कोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन कार्यक्रमासंदर्भातील संपूर्ण तयारी, फुलांची सजावट सर्व काही जे आहे हे एकतीस एकतीस तारखेला मध्यरात्री म्हणजे एकतीस तारखेला पहाटेपासूनच नागरिकांना अभिवादनासाठी उपलब्ध राहणार आहे. या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं फुलांपासून ते रस्त्यापर्यंतची सर्व कामं ही शासकीय खर्चातून केली जातात. ह्या बाबीची आपण नोंद घ्यावी. धन्यवाद. जय भीम.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.